अक्षय शिंदेचा एन्काउंटर एकनाथ शिंदेंनी केल्याचा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केला. एका एन्काउंटरवरून राऊतांनी सरकारवर जोरदार ताशेरे ओढले.
अक्षय शिंदेच्या भोवती रहस्यमय काहीतरी एक निर्माण झालेलं आहे पडदा, आणि त्या पडद्यामागचे सूत्रधार अजूनही अदृश्य आहेत. का त्यांना वाचवायचा प्रयत्न झाला? का त्या माऊलीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आपल्या मुलींच्या संदर्भात? याचं उत्तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का? एका शिंद्यांनी दुसऱ्या शिंद्यांचा एन्काउंटर केला, एका शिंद्याचा एन्काउंटर झाला, दुसऱ्या शिंद्यांचा एन्काउंटर जनता करेल.
एकनाथ शिंदे यांनी कोणाचा एन्काउंटर केलेला नाही, पण एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचं एन्काउंटर केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना यांचा एन्काउंटर केलेला आहे राजकारणामध्ये आणि जवळजवळ छप्पन आमदारापैकी चाळीस आमदार घेऊन ते बाहेर आले आणि जनता ज्यांचा एन्काउंटर करेल, पण जनता एन्काउंटर आमचा करणार नाही आहे. जनता एन्काउंटर करणार आहे महाविकास आघाडीचा.